Hi friends, युववाणीच्या आजच्या विशेष कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते.
दिवे लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. दिठींच्या दिशा खोलते जाळताना, दिठींच्या दिशा खोलते जाळताना, कुणी जागले रे कुणी जागले, कुणी जागले रे कुणी जागले. दिवे लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले. रित्या उंजळी दाटली पुष्पवृष्टी, असे झाड पैलाड पान्हावले. रित्या उंजळी दाटली पुष्पवृष्टी, असे झाड पैलाड पान्हावले. तिथे मोकळा मी मला हुंगीताना, तिथे मोकळा मी मला हुंगीताना, उरी गंध कल्लोळुनी फाकले. दिवे लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले. उभ्या रोम रोमातुनी चैत्र वाटा, उभ्या रोम रोमातुनी चैत्र वाटा, कुणी देहयात्रेत या गुंतले, कुणी देहयात्रेत या गुंतले. आरक्त त्याच्या कृपेच्या कडा अन, आरक्त त्याच्या कृपेच्या कडा अन, उषा सुप्त ओठात ओथंबले, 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 उषा सुप्त ओठात ओथंबले. दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले. कुणी जागले रे, कुणी जागले रे, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले.
मंडळी, घराघरातून फराळांचा सुगंध दरवळतोय, सगळीकडेच रोषणाई आहे आणि आपण सगळेच दिवाळीच्या या उत्साहात, या रंगात न्हावून निघालोय आणि या निमित्तानेच आपली मैत्रीण तन्वी गुंडये आपल्याला दिवाळीविषयी माहिती सांगणार आहे.
रंगीबेरंगी रांगोळ्या, दाराला आकर्षक कंदील, दिव्यांची आरास, पणत्यांची आरास, फराळाची रेलचेल, मुलांसाठी फटाके आणि नवीन कपडे, भेटवस्तूंची पर्वणी आणि नातेवाईकांच्या गाठीभेटी. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असं म्हणत ही दिवाळी येते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रकाशमान करून सोडते. दिवाळी या तीन अक्षरी नावामध्येच उत्साह आहे, आनंद आहे. दिवाळी दरवर्षी पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते, पण अलीकडच्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याचदा या सणाचा आनंद एखाद्या पर्यटनस्थळी जाऊनही घेतला जातो आणि नवा उत्साह मनात साठवून घेतला जातो. पण दिवाळीच्या सणामागील आशय मात्र अगदी थोड्या जणांना पूर्णतः ठाऊक आहे. दिवाळी अर्थात दीपावली ही का साजरी केली जाते? महाराष्ट्राप्रमाणेच इतरही राज्यात दिवाळी साजरी होते का? ती कशी? आणि ती साजरी करण्यामागची नेमकी कारणं काय आहेत? हे प्रश्न कधी तुम्हाला पडले आहेत का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दिवाळी या मराठी नावाप्रमाणेच या सणाला संस्कृत नावं देखील आहेत. ही नावं म्हणजे दीपालिका, यक्षरात्री किंवा सुखरात्री. दिवाळी येते ती शरद ऋतूचा आनंद मनात घेऊनच. आपली भारतीय संस्कृती ही शेतीवर आधारलेली आहे. शारदीय नवरात्र आणि दसरा संपला की पाठोपाठ कोजागिरीची पूर्ण चंद्रबिंब असलेली रात्र साजरी केली जाते, ती जागवली जाते. आटवलेल्या केशरी दुधासह याच रात्री लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. तिला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवसाला नवान्न पौर्णिमा असं म्हणतात, कारण शेतातून नुकत्याच हाती आणलेल्या धान्याची कणसं देवीला अर्पण केली जातात. या समृद्धीचा आनंद मनात असतानाच पाठोपाठ रमा एकादशी येते.
ज्यावेळी आपला समाज हा अधिक प्रमाणात फक्त शेतीवरच अवलंबून होता, त्या काळात शेतात पिकलेलं धान्य ज्यावेळी कोठारात भरेल आणि विकलं जाईल तो काळ समृद्धीचा मानला जायचा. अशा प्रकारच्या धान्याची मुबलकता ही शरद ऋतूमध्ये असते. हा ऋतूच मुळात आल्हाददायी असतो आणि म्हणूनच की काय हा दुहेरी आनंद घेण्यासाठी आपल्या पूर्वजांनी दिवाळी या सणाची योजना केली असावी. खरं तर दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस, पण या वसुबारसच्या आदल्या दिवशी असते ती रमा एकादशी. या एकादशीला अंगणात दारातल्या तुळशीपुढे पहिली पणती लावली जाते. सध्या शहरात जरी हे चित्र दिसत नसलं तरी ग्रामीण भागात आजही हे चित्र दिसतं. काही ठिकाणी मात्र वसुबारस हाच दिवाळीचा पहिला दिवस समजला जातो. वसुबारस, ज्याला गोवत्स द्वादशी या नावानंही ओळखलं जातं. या दिवशी सवत्स म्हणजे आपल्या वासरासह असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. गाय, बैल यांचा या दिवशी विशेष मान असतो. गळ्यात माळा घालून त्यांची पूजा केली जाते. तिन्ही सांजेला त्यांना ओवाळलं जातं. त्यांना पुरणपोळीचा घास भरवला जातो. आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे शेतीसाठी आणि दूध दुभत्यासाठी आवश्यक असलेल्या या जनावरांची अगदी मनोभावे पूजा केली जाते. त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव व्यक्त केला जातो. यानंतरचा दिवस तो म्हणजे धनत्रयोदशीचा. धनत्रयोदशी साजरा करण्याचं मोठं प्रमाण हे व्यापारी वर्गात आहे. व्यापारी वर्गासाठी, उद्योजकांसाठी हा दिवस धनाच्या पूजेचा दिवस असतो. हिशेबाच्या नव्या चोपड्यांची, वह्यांची पूजा या दिवशी केली जाते. धणे, लाह्या आणि गूळ यांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. यामागे एक अशीही कथा सांगितली जाते, ती म्हणजे अमृताचा कुंभ घेऊन समुद्रमंथनातून धन्वंतरी देवता या दिवशी प्रकटली. त्यामुळे या दिवसाला धन्वंतरी जयंती असंही म्हटलं जातं. चांगल्या वृत्तीने असुरी किंवा वाईट प्रवृत्तीवर मिळवलेला विजय म्हणजे नरक चतुर्दशीची पहाट. धनत्रयोदशीचा नंतरचा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशी. अशी आख्यायिका प्रचलित आहे की या दिवशी पहाटे श्रीकृष्णाने नरकासूर या राक्षसाचा वध केला आणि याचीच आठवण म्हणून पहाटे उठून सुगंधित उटणं लावून अभ्यंगस्नान केलं जातं, कार्टं फोडलं जातं. या दिवसात हळूहळू थंडी पडायला लागलेली असते आणि आपली त्वचाही कोरडी व्हायला लागलेली असते. अशावेळी उटणं दुधात कालवून त्याच्या सुगंधित लेपाने अंग स्वच्छ करणं म्हणजे त्वचेची काळजी घेणंच आहे.
महाराष्ट्रात आपण अमावस्या अशुभ मानतो. दक्षिण भारतात मात्र ती शुभ मानली जाते. अलक्ष्मी दूर करून लक्ष्मीच्या स्वागतासाठी अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. आपल्या घरात आलेली सचोटीने आणि प्रामाणिकपणे मिळवलेली संपत्ती ही पूजनीयच आहे. ती वाढती राहो यासाठी धनाचा अधिपती असणारा कुबेर आणि देवी लक्ष्मी यांची पूजा या दिवशी करतात. यानंतरचा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. बलिप्रतिपदा म्हणजे भगवान विष्णूने वामन अवतारात बळीराजाचं सर्व साम्राज्य मागून घेतलं तो दिवस. यामागची कथा म्हणजे यज्ञ करण्यात मग्न असलेल्या बळीराजाकडे वामन अवतारात भगवान विष्णू पोहोचले. त्यांनी त्याच्या 3 पावलामध्ये सामावेल एवढी भूमी बळीराजाकडे मागितली. 2 पावलांमध्येच सगळं विश्व व्यापल्यानंतर तिसरा पाय ठेवायला वामनाला जागा न मिळाल्याने त्याने बळीच्या मस्तकावरच आपला पाय ठेवला आणि त्याला पाताळात ढकलून दिलं, अशी ही कथा आहे. ग्रामीण भागात शेतकरी आपल्या शेतामध्ये बळीचं मातीचं राज्य तयार करतात आणि इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करतात. पाडव्याच्या या दिवशी विक्रम संवत सुरू होतं. व्यापारी वर्गाचं नवं आर्थिक वर्ष सुरू होतं. पती आणि पत्नीच्या नात्यातला गोडवा वाढवणारा हा पाडवा सगळ्यांनाच आनंद देतो. उत्तर प्रदेशात पाडव्याच्या दिवशी गोवर्धन पूजा करण्याची पद्धत आहे. त्या दिवशी विविध प्रकारची मिठाई तयार करतात आणि गोवर्धन पर्वताची प्रतिकृती तयार करतात. कृष्णाच्या मूर्तीची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवला जातो. यानंतरचा दिवस म्हणजे यमद्वितीया. यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज. ऋग्वेद या आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये यम आणि यमी ही दोन भावंड आहेत. भावा बहिणीचं नातं पवित्र आहे असं यांच्या संवादातून सूचित केलंय. त्यामुळे भाऊ आणि बहीण यांच्या नात्यातला पावित्र्य आणि आस्था जपणारा हा यमद्वितीयेचा दिवस. काहींच्या मते दिवाळीबाबत अशीही आख्यायिका सांगितली जाते की लंकेचा राजा असलेल्या रावणाचा वध करून जेव्हा भगवान श्रीराम पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासोबत अयोध्येला परतले तेव्हा त्या दिवशी संपूर्ण अयोध्या नगरी ही दिव्यांनी उजळून निघाली होती. 14 वर्षांच्या वनवासानंतर भगवान रामाचं अयोध्येत आगमन झाल्यामुळे दिवाळी साजरी करण्यात आली. प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत दिवे लावले गेले. तेव्हापासून दिवाळीचा हा सण अंधारावर विजय मिळवण्याचा सण बनला आणि दरवर्षी तो साजरा केला जाऊ लागला. दिवाळीशी संबंधित आणखी एक कथा आहे, ती म्हणजे पांडवांची.
पांडवांच्या घरी परतल्याबद्दल ही दिवाळीची कथा सांगितली जाते. पांडवांनाही वनवास सोडावा लागला होता. त्यानंतर पांडव घरी परतले आणि या आनंदात संपूर्ण शहर उजळून निघालं. आणि तेव्हापासून दिवाळी लहानपणीच्या दिवाळीच्या गमती जमती तर आठवत असतीलच. घराघरातून तयार होणारे फराळाचे पदार्थ, त्याचा सुटलेला सुगंध, मुंबईतल्या चाळीतल्या दिवाळीची तर बातच न्यारी. चाळीतल्या काकी, मामी, मावशी, आत्या अशा सगळ्या जणी आपापल्या घरचा फराळ करण्यासोबतच एकमेकींच्या घरी जाऊन एकत्र तळणं करायच्या. पुरण बनवणं, भाजणी करणं हे सगळं एकत्र करत असताना आपापली सुखदुःखही त्या हमखास वाटून घ्यायच्या. चाळीतले चिंटू पिंटू तर सुतळी बॉम्ब, फुलबाजे, सुरसुऱ्या, लवंगी, नागाच्या गोळ्या, पाऊस, भुईचक्र आणि न जाणो किती किती फटाके फोडायचे. आणि हो, याच सोबत शाळेतून मिळालेला दिवाळीचा गृहपाठही एकत्र बसून पूर्णही करायचे. दिवाळीतली गृहपाठाची वही सुवाच्य अक्षरात लिहून तिला सजवायचे देखील, कारण याच गृहपाठाला शाळेत बक्षीस मिळणार असायचं. ताई तपकिरी गेरूने गॅलरीतली जमीन सारवायची आणि त्यावर रंगीत रांगोळी काढायची. काही चाळींमध्ये तर सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन काढून तयार केलेले एकाच रंगाचे कंदील लावले जायचे. हल्लीच्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये या हरवत चाललेल्या चाळीतल्या दिवाळीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. फराळ ऑनलाईन ऑर्डर होतोय, रेडीमेड रांगोळ्या, कंदील घराची शोभा वाढवतायत, इलेक्ट्रिक पणत्यांनी घर उजळून निघतंय आणि अशा वेळी तिन्ही सांजेला दाटून येते ती चाळीतल्या दिवाळीची आठवण. भारतातल्या अन्य भागांमध्ये दिवाळी ही वेगवेगळ्या नावांनी साजरी केली जाते. म्हणजे उदाहरणार्थ पंजाबमध्ये दिवाळीला बंदीछोर म्हणतात, जो शिखांचे सहावे गुरु गुरु गोविंद साहेब यांचा मुक्तिदिन आहे. दिवाळीत असणारी विविधता ही भारताच्या विविधतेचं प्रतिबिंब आहे. भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये दिवाळी वेगवेगळ्या पद्धतींनी साजरी केली जाते, परंतु सर्व ठिकाणी दिवाळीचा मूळ अर्थ हा एकच आहे, तो म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी हा केवळ सणच नाही, तर भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. दिवाळी हा सण देशभरात वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जात असल्यामुळे त्यात भिन्नता पाहायला मिळते. भारतभरातील दिवाळीशी संबंधित विविध सांस्कृतिक प्रथा आणि परंपरा यात थोडंफार साम्य देखील आहे. मात्र असं जरी असलं तरी कापणीचा हंगाम साजरा करणं आणि आनंदात उत्साहात शरद ऋतूचा आस्वाद घेणं हे या उत्सवाचे प्रमुख हेतू आहेत. भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये साजरा होणारा हा सण विविधतेतून एकता या उक्तीचं तंतोतंत उदाहरण आहे.
विविध समुदायांना उत्सवाच्या दरम्यान एकत्र आणणं, एकतेची आणि सांस्कृतिक समृद्धीची भावना वाढवणं, त्यांचा आनंद द्विगुणित करणं अशा अनेक जबाबदाऱ्या हा सण पार पाडत असतो. दरवेळी दिवाळीमध्ये एक मुद्दा चर्चेत असलेला आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे फटाक्यांचा मुद्दा. मोठ्या प्रमाणात फटाके या काळामध्ये फोडले जातात, त्यामुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण होतं, हे काही आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाहीये. सण उत्सव साजरे करत असतानाच आपण सगळ्यांनीच पर्यावरणाचं भान राखायला हवं. फटाके फोडण्याला ना नाही, पण सध्या बाजारात मिळणाऱ्या इको फ्रेंडली फटाक्यांचा पर्यायही आपण वापरून बघायला काही हरकत नाही. त्यामुळे आपला आनंदही द्विगुणित होईल, सोबत पर्यावरणही जपता येईल. आजच्या तरुणाईने म्हणजेच आपल्यासारख्या मित्रमैत्रिणींनी हे सण साजरे करण्यामागचं तत्त्व आधी जाणून घ्यायला हवं. कारण आज आपण पाहतो की सणांच्या दरम्यान अनेक मीम सोशल मीडियावर फिरत असतात. सणांची खिल्ली देखील उडवली जाते. विनोद करणं हा जरी गमतीशीर भाग असला तरी त्याच्या मर्यादा आपण पाळायला हव्यात. सण हे रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये विसावा, विरंगुळा निर्माण करण्यासाठी असतात, याचं भान ठेवायला हवं. आणि दिवाळी हा सांस्कृतिक महोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करायला हवा. शेवटी ही आपलीच जबाबदारी नाही का? आनंद आणि उत्साह घेऊन येणारी ही दिवाळी संपते ती मात्र हुरहुर मनात घेऊन. कारण लहान मुलांनी केलेले दिवाळीचे किल्ले किंवा आपली वाचनाची आवड जपणारे दिवाळी अंक, दिवाळीनंतरही तुळशी विवाहापर्यंत आपल्या दारात झुलणारा आकाशकंदील, हे सगळेजण दिवाळीच्या आठवणी आपल्या मनामध्ये साठवत राहत असतात.
मित्रांनो, अत्यंत सुंदर आणि समर्पक शब्दात तन्वीने आपल्याला दिवाळीविषयी माहिती सांगितली. तेव्हा तुम्हा सगळ्यांनाच दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दारा बांधता तोरण घर नाचले नाचले, दारा बांधता तोरण घर नाचले नाचले, आज येणार अंगणी, आज येणार अंगणी, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले. भिंती रंगल्या स्वप्नांनी, झाल्या गजांच्या कर्दळी भिंती रंगल्या स्वप्नांनी, झाल्या गजांच्या कर्दळी. दार नटून उभेच नाही मिटायाची बोली, दार नटून उभेच नाही मिटायाची बोली, नाही मिटायाची बोली, नाही मिटायाची बोली. दारा बांधता तोरण घर नाचले नाचले. सूर्य किरण म्हणाले घालू दारात रांगोळी, सूर्य किरण म्हणाले घालू दारात रांगोळी. शिंपू पायावरी दव शिंपू, शिंपू पायावरी दव, म्हणे वरून पागोळी. शिंपू पायावरी दव, म्हणे वरून पागोळी, म्हणे वरून पागोळी. दारा बांधता तोरण घर नाचले नाचले, आज येणार अंगणी, आज येणार अंगणी. सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले. भरून जळ फुलांनी बाग म्हणेल हरून, भरून जळ फुलांनी बाग म्हणेल हरून. देईन मी आशीर्वाद केळ म्हणाली हासून, देईन मी आशीर्वाद केळ म्हणाली हासून, केळ म्हणाली हासून. दारा बांधता तोरण घर नाचले नाचले. येर झारा घालिता वारा गंध मोतिया घेऊनी, ये रे झारा घाली वारा गंध मोतिया घेऊनी, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले, आज येतील अंगणी, सोन चाफ्याची पाऊले, आज येतील अंगणी. सोन चाफ्याची पाऊले आज आलीत अंगणी, आज आलीत अंगणी, आज आलीत अंगणी. दारा बांधता तोरण घर नाचले नाचले, दारा बांधता तोरण घर नाचले नाचले, घर नाचले नाचले, हो घर नाचले नाचले.
तर मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झालीय इथेच थांबण्याची. तेव्हा तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा ईमेल ID आहे yuvwaniairmumbai@gmail.com. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं मैथिली जगताप हिनं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. याच सोबत मी मैथिली जगताप तुमची रजा घेते. नमस्कार.